आम्ही काय इथून पुढे मतदान कधीच करणार नाही. जोपर्यंत आमच्या गावाला न्याय भेटत नाही तोपर्यंत आम्ही मतदान कधीच करणार नाही.
मनमानी कारभारीप्रमाणे हा प्रकल्प राबवला आणि गावाच्या विरोधात.
तरी पण उपोषण उठल्यानंतर 2 दिवसानंतर त्यांनी काम आहे असं चालू केलं, झाडतोड केली, पोलीस प्रशासन सोबत घेऊन त्यांनी काम केलं. त्याच्यामुळे आमच्या गावाचा पूर्णपणे मतदानावर बहिष्कार राहील. आमच्या गावाला जोपर्यंत न्याय भेटत नाही तोपर्यंत आम्ही हा बहिष्कार कायम ठेवू. पण गावानं असाच विचार केला आहे की तिथपर्यंत आपल्याला पोचायचंच नाही असा गावाने विचार केलेला आहे. त्यामुळे मतदान हा विषय डोक्यात माणसाने काढलेला आहे पूर्णपणे.
नमस्कार, मी संकेत पाटील. सध्या आपण sangli जिल्ह्यातील tasgav मधील balgavade या ठिकाणी आहोत. sangli जिल्ह्यामध्ये आज पंचायत समिती आणि जिल्हा परिषदच्या निवडणुकीसाठी मतदान होत आहे सगळीकडं, पण दुसरीकडे मात्र या balgavade गावाचं चित्र वेगळं आहे. मी कॅमेरामॅनला विनंती करतो की त्यांनी या balgavade गावातील चित्र दाखवावं. सकाळी 7:30ला मतदान सुरू झालं आहे, दुपारचे 12 वाजता आहेत, जवळजवळ 2.5 तास झालं या दोन बूथवर एकसुद्धा मतदान झालेलं नाही. प्रश्न एकच आहे की या बलगवडेमध्ये जो सोलर प्लांट उभा करण्यात येणार आहे या सोलर प्लांटसाठी गेल्या 2 ते 2.5 महिन्यांपासून इथले बलगवडेकर <clears throat> आंदोलन करतात. या आंदोलनासाठी जिल्ह्याचे माजी खासदार संजय काका पाटील यांनी मध्यस्थी केली, तालुक्याचे माजी आमदार सुमनताई पाटील यांनी मध्यस्थी केली. त्यानंतर कुठंतरी तोडगा निघेल असं वाटत होतं, मात्र आज मतदानाचा दिवस आला तरीसुद्धा यावर तोडगा निघाला नाही. बलगवडेकरांनी दुपारचे 12 वाजलेत, आत्ता तरी त्यांची भूमिका अजूनही मतदानावर बहिष्काराशीच आहे. तालुक्यात किंवा जिल्ह्याचं चित्र बघितलं तर मतदान हा लोकांचा अधिकार आहे. लोकशाही जिवंत किंवा लोकशाही जगण्यासाठी मतदान होणं गरजेचं आहे. लोकांना आमचं पुन्हा एकदा मतदान आहे की प्रश्न कोणत्याही बाजूनं सॉल्व्ह केला जाईल, मात्र मतदानापासून कोणी वंचित राहिलं नाही पाहिजे. पण लोक देखील त्यांच्या निर्णयावर ठाम आहेत.
आज आमच्या गावामध्ये मतदान पार पडते आणि आमचा त्याला बहिष्कार आहे संपूर्ण गावाचा. आणि ज्यावेळेस सोलर प्रकल्पासाठी गावानं उपोषण केलं होतं त्यावेळेस बरेच आमचे नेते मंडळी आले, माजी आजी सर्वजण आले. त्यांनी आम्हाला सांगितलं की आपण त्याच्यावर तोडगा काढून ते सोलर प्लॅन्ट दुसरीकडे टाकायचा प्रयत्न करू, झाडं न तोडता. तरी पण उपोषण उठल्यानंतर 2 दिवसानंतर त्यांनी काम आहे असं चालू केलं, झाडतोड केली, पोलीस प्रशासन सोबत घेऊन त्यांनी काम केलं. त्याच्यामुळे आमच्या गावाचा पूर्णपणे मतदानावर बहिष्कार राहील.
आमच्या गावाला जोपर्यंत न्याय भेटत नाही तोपर्यंत आम्ही हा बहिष्कार कायम ठेवू.
सकाळ 7:30 पासून ही परिस्थिती अशीच आहे का? लोक बाहेर कट्ट्यावर बसलेले आहेत पण मतदान केंद्रावर मात्र कोण जात नाही.
हा सेम सेम परिस्थिती आहे. सकाळी पण लोक इथंच होती आणि आत जायला कोण म्हणजे बरेच जण म्हणले कोण जाणार आहे का, तर सर्वांनी सांगितलं आम्ही मतदान करत नाही.
कट्ट्या बस हे नाही म्हणा
ठीक आहे, पण मतदान हा प्रत्येकाचा मूलभूत अधिकार आहे, पण तो प्रत्येकाने बजावला असं मला वाटतंय.
आणि लग्नाला चाललेले आहे,
पण काय म्हणतोय मी, तो नोटा पण पर्याय आहे ना, जो तुम्ही यापैकी कोण नको असेल तर नोटाला सुद्धा पर्याय आहे, तुम्ही दाबू शकता नोटा सुद्धा.
इच्छाच नाही कोणाची जायची,
पण गावानं असाच विचार केला आहे की तिथपर्यंत आपल्याला पोचायचंच नाही असा गावाने विचार केलेला आहे.
बरं,
त्यामुळे मतदान हा विषय डोक्यात माणसाने काढलेला आहे पूर्णपणे. लहान असू दे, मोठा असू दे, थोर असू दे, कुठल्याही व्यक्ती तिथपर्यंत जाणार नाही.
म्हणजे आज मतदान तुम्ही करणार नाही यावर ठाम आहे.
नाही, पूर्णपणे ठाम आहे.
न्याय भेटत नाही. आणि आमच्या गावात मतदानावर पूर्णपणे गावाने एकत्रितपणे येऊन बहिष्कार टाकलेला आहे. कारण आमच्या इथं गायरांमध्ये सोलर प्रकल्प झाडं तोडून, म्हणजे झाडे तोडून जी सरकार झाडे लावा झाडे जगवा म्हणते त्या सरकारनं झाडे तोडून सोलर उभा केलेला आहे. त्याला आम्ही पाठिंबा नाही. मग त्यामुळे आम्ही काही इथून पुढे मतदान कधीच करणार नाही. जोपर्यंत आमच्या गावाला न्याय भेटत नाही तोपर्यंत आम्ही मतदान कधीच करणार नाही.
मी ग्रामपंचायती balgavade ग्रामपंचायतीचा एक नागरिक म्हणून एक शासनाला आव्हान करतो की आमच्या balgavade गावामध्ये जो सोलर प्रकल्प राबवण्यात आला तो अनलिगली राबवण्यात आलेला आहे. खालच्या तळागाळातील सेवकांनी कलेक्टर पातूर जो अनलिगली रिपोर्ट वर शासनास दिले आणि आवादा कंपनीने मनमानी कारभारीप्रमाणे हा प्रकल्प राबवला आणि गावाच्या विरोधात हा जाऊन पूर्णपणे चुकीचा आहे आणि ह्याच्यावर SIT नेमण्यात यावी हीच माझी एक कळकळीची विनंती आहे.
पण मतदानाला काय, मतदान तुम्ही का करत नाही? पण
मतदानावर मतदान करत नाही म्हणजे काय, गावच्या ग्रामपंचायतीने पूर्ण गावाला विश्वासात घेऊन गावाला कुठेतरी ठोस निर्णय दिला पाहिजे. आमच्या गावचे माजी उपसरपंच व तंटामुक्त अध्यक्ष अन्य 5 जण उपोषणाला बसले, ते गावच्या हितासाठी बसले होते. त्यांना कुठल्याही प्रकारात विश्वासात न घेता उपोषण सोडवण्यात आले, त्याची दखल घेतलेली नाही. तरी ती दखल घेऊन आमच्या balgavade गावाला न्याय द्यावा हीच माझी विनंती आहे.
ज्या बलगवडेच्या सोलर प्लॅन्टसाठी हा विरोध होतोय मतदानाला, त्याच सोलर प्लॅन्टच्या जागेवर आपण आलेलो आहोत. मी कॅमेरामॅनला विनंती करतो की तिकडे दाखवून द्या. हे गायरान क्षेत्र आहे जे 2 ते 3 महिन्यांपूर्वी आपण इथे येऊन तीच बातमी केली होती, लोकांचा आक्रोश दाखवला होता ह्या सोलर प्लांट नको म्हणून ह्या गायरान जमीनसाठी. त्याच प्लांटवर आपण पुन्हा एकदा आहोत आणि हे सोलर प्रकल्पासाठी कामगार जे काम करतात ते दिसत आहेत आणि सोलरचे पॅनलसुद्धा दिसत आहेत पलीकडं सोलरचे. आणि हाच विरोध आहे की इथं त्यांना सोलर प्लांट नको आहे.